कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज पुढच्या अध्यायात आपण बघणार आहोत मातेचा प्रकाशाच्या मार्गानं होणारा प्रवास. हा प्रवास कसा आहे? आता कालच मातेचा स्वर्गीय विवाह सोहळा आपण बघितला. या सोहळ्याला श्रीरामांनी महादेव, महादेवी, सरस्वती, ब्रह्मदेव आणि सगळ्या देवतांना, सगळ्या ऋषींना बोलावलेलं होतं. गंधर्व होते आणि त्याचबरोबर असे सेवक होते की जे या विवाह सोहळ्याला मदत करतील. आता इथे सोमाच्या मनात साहजिकच विचार आला, सगळेजण आपल्या कुटीत आलेत, आता आपल्याला सगळ्यांसाठी स्वयंपाक करावा लागेल. आणि तोच विचार त्यांच्या मनात येताच अनेक जण अरण्यातून जेवणाचे मोठे मोठे टोपल्या आणि ताटं घेऊन येताना त्यांना दिसले.
त्यांनी त्यांना खूण केली आणि ते सगळं त्यांच्या हवाले केलं. त्या मातेच्या दिशेनं त्या प्रसादाच्या टोपल्या घेऊन येत होत्या. तितक्यात मातेनं डोळ्यांनीच त्यांना इशारा केला की आधी सगळ्यांना तू प्रसाद दे आणि नंतर आपण घेऊया. इतक्या वर्षांपासून मातेजवळ राहिल्यामुळं मातेची देहबोली त्यांच्या सहज लक्षात यायची आणि त्यांनी सगळ्यांना आता हा प्रसाद द्यायला सुरुवात केली. मध्यरात्र उलटून गेली होती. तो सोहळा संपला. तो सोहळा खूप आनंदाचा होता, विलक्षण होता. प्रकाशाच्या राज्यातील तो एक विवाह सोहळा होता. श्रीरामानं सांगितलं की ही निर्मिती ही सीतेनं केली आहे. त्यावर सीतामाता हसून म्हणाल्या, नाही प्रभू, ही प्रेमाची निर्मिती ही तुमच्या हृदयातून झाली आहे, ती मी फक्त जपते आणि पसरवते. सगळं सांभाळणारे तुम्ही आहात. त्यावर सगळ्यांनी श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय सियाराम अशा घोषणा सुरू केल्या आणि एक मंदसा सुगंध सगळ्या वातावरणात पसरला होता. तो सोहळा संपन्न झाला आणि नंतर सगळी मंडळी हळूहळू प्रकाशाच्या राज्यात निघून गेली. आता सोमा आपल्या लहानशा परिवाराबरोबर नव्हे, विश्वाच्या या परिवाराबरोबर रात्रीच्या काळोखात त्या सगळ्या सुखद आठवणी घेऊन झोपी गेली. सकाळी पाखरांची किलबिलाट झाली आणि तिला आवाज आला, तो पाखरांचा, प्राण्यांचा, त्यांच्या हुंकाराचा. तिनं बघितलं, अरे ही तर पहाट झाली आहे आणि माता कुठे आहे, बाकी सगळी मंडळी कुठे आहेत? काल केवढा मोठा सोहळा झाला होता. तिची दृष्टी बाहेर गेली. बाहेर एक छान असा कठडा बांधला होता. त्या कठड्याखाली माता आणि श्रीराम दोघंही तिला दिसले. भगव्या वस्त्रातील ते दोघंही. श्रीराम ध्यानात अगदी मग्न झाले होते, बसलेले होते आणि माता सीता त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून निजल्या होत्या. जरा वेळाने माता सीता या कुटीत आल्या. सोमा, मला खूप आनंद झाला ग. कालचा हा सोहळा आपल्याला किती छान अनुभवता आला. हो माते, हा सोहळा विलक्षण होता. श्रीरामानं आपल्याला दिलेली ही अद्भुत भेट होती. अगं, ही भेट वसुंधरे मातेसाठी होती.
जग आणि मी वेगळा आहोत का ग? त्या काय विचारतात ते याच्याकडे मला काय अभिप्राय द्यावा हेच कळेना असं सोमा म्हणते की त्यांना नेमकं काय उत्तर माझ्याकडून हवंय. पुन्हा त्यांचा तोच प्रश्न की जग आणि मी वेगळा आहोत का ग? नाही नाही माते, जग आणि तुम्ही एकच ना. आणि थोडंसं मिश्किल हसत त्या म्हणाल्या की हां, जग आणि मी एकच ना. हो, पण कालचा तो आनंद पुन्हा पुन्हा आता मला आठवतोय. ती एक प्रेमाची भेट होती या विश्वाला दिलेली, श्रीरामानं दिलेली. किती कृतज्ञता व्यक्त करू मी श्रीरामासाठी. केवढी मोठी भेट होती ती. आणि अद्भुत भेट ही वसुंधरे मातेला मिळाली. सगळे तपस्वी, ऋषी, देव देवता काल इथं या ठिकाणी येऊन गेले. आणि आता सोमा ही गोष्ट आपल्या कुटीत आलेल्यांना सगळ्यांना सांगते आणि त्याच क्षणी ती किंचित हसली आणि म्हणाली, जी जागा आहे ना श्रीरामानं आणि माता सीतेनं तपस्या केली ते जंगल, त्या जंगलातली ही जागा, ही मला कुटी, ही ती अमूल्य भेट आहे. इथे श्रीरामानं आणि सीतेनं तपस्या केली होती. केवढ्या अद्भुत जागेत मी वावरते, राहते मातेच्या आशीर्वादानं. तिला खूप भरून आलं होतं आणि पुन्हा पुन्हा ते प्रसंग ती आठवत होती. आता माता आपल्या मुलांच्या कुटीत हळूच गेल्या आणि त्यांनी आपल्या मुलांना बघितलं. लव आणि कुश ही दोघंही मातेकडे बघतच राहिले. आपल्या आईला काय बोलायचंय ते त्यांना आधीच कळायचं, कधीच शब्दांची गरज भासत नव्हती. तो सोमा दारात आली. मातेने तिला खूण केली, मला आज यांच्याच बरोबर राहायचंय काही तास. सोमाला काय सांगायचंय मातेला ते लगेचच कळलं आणि ती माघारी वळली. तोच श्रीराम सीते सीते असा आवाज देत आत आले. माता मुलांच्या कक्षेत आहेत, कुटीत आहेत. श्रीराम ही कुटीत हळुवारपणे मातेच्या बरोबर जाऊन बसले. कित्येक वेळ माता, मुलं आणि श्रीराम असे चौघजण बोलत होते. अनेक गोष्टी माता त्यांना सांगत होत्या. जागरूक रहा, आनंदी रहा, मजेत रहा. तुम्हाला या प्रजेची काळजी घ्यायची आहे, तुम्हाला सगळ्यांवर प्रेम करायचंय, सगळ्यांना सांभाळून घ्यायचंय. ही जबाबदारी आता तुमच्यावर आहे. तुम्ही आता मोठे झाला आहात.
खूप काही गोष्टी माता त्यांना सांगत होत्या. जरा वेळानं माता बाहेर आल्या. सोमा दारातच उभी होती. तिला काहीच कळत नव्हतं आणि मारुतीराया खाली मान करून बसले होते. काय होणार होतं याची जाणीव मारुतीरायांना निश्चितच झालेली होती. सोमा, चल आम्ही ध्यानाला जातोय. हा, ध्यानाला? हो. सोमाला ही गोष्ट नवीन नव्हती की माता अरण्यात एका ठिकाणी जाऊन श्रीरामाबरोबर नेहमीच ध्यान करीत असत. पण आज अशी वेगळी हाक, वेगळा हाकेतील ओलावा आणि वेगळी सल मला का जाणवते? नेमकं मातेच्या मनात काय आहे? माते! बेंबीपासून तिनं हाक मारली. तोच माता धावत तिच्याजवळ गेल्या आणि त्यांनी तिला घट्ट मिठी मारली. सोमा! तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पुन्हा पुन्हा तिच्या कपोलाचे, तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. सोमा, मी तुला कधीच विसरू शकणार नाही, पण आता तुला सांभाळायचंय, तुला या मुलांना सांभाळायचंय, यांचा संसार बघायचा आणि पुढच्या अनेक गोष्टी तुला सांभाळायच्या आहेत, बघायच्या आहेत ग. या विश्वाची आता तुला काळजी घ्यायची आहे. माते! आवाज आणखीन सोमाचा क्षीण झाला होता, हळवा झाला होता आणि तिने घट्ट मातेचं मनगट पकडलं की नको न ग जाऊ. तिच्या डोळ्यात आसव होती, शब्द स्फुरत नव्हते. सोमा, सांभाळ स्वतःला. तुला सांगितलंय ना मी, जग आणि मी ते वेगळं नाही म्हणून. एक गोडसं हसून माता मारुतीरायाकडे वळल्या. हनुमान मातेचा मुलगा, त्याला घट्ट मिठी मारली. लेकरा, सांभाळ आता, या सोमाला तुला सांभाळायचंय, काळजी घे. मारुतीरायाच्या डोळ्यातनं आसवं उघडत होते. अरे रडू नकोस लेकरा, मी तुझ्यापासून का वेगळी आहे? तुझ्यापासून नाही, सोमापासून नाही, तुम्ही तर माझे लेकरं आहात रे. जीवापाड जपते मी तुम्हाला. माते, त्यांच्या डोळ्यातली आसवा माता टिपत होत्या आणि त्याचा हात घट्ट हातात पकडला होता. तो थोडासा दाबून त्याला मी तुझ्यासोबत आहे याची जाणीव करून दिली. मारुतीराया मातेच्या बरोबर हळूहळू पावलं टाकत होत्या.
सोमाही काही पावलं पुढे गेल्या, पण आपोआपच त्यांच्या पावलांचा वेग तिथेच थांबला आणि तपस्व्याच्या वेशातल्या माता आणि प्रभू श्रीराम अरण्याच्या दिशेनं हळूहळू निघून गेले. सोमाला जाणीव झाली, आपण मातेला काहीतरी नेहमीसारखं सुरईभर पाणी आणि फळं देतो, दूध घेऊन जातो, तसं काहीतरी घेऊन जावं. पण तिची पावलं त्या दिशेनं जातच नव्हती. तिला काही सुचतच नव्हतं काय करावं ते. माता चालताना थोड्या अडखळत चालताना दिसत होत्या. श्रीरामाचा दंड त्याने घट्ट पकडला होता. कुठे कुठे थोडासा तोल जातोय की काय असंही तिला जाणवत होतं. ती त्यांच्या आकृतीकडे फक्त बघत होती. आत आले. आता काय करावं, मुलांना काय खाऊ घालावं, काय स्वयंपाक करावा, मला तर सुचत नाही. की फळच द्यावी त्यांना, काहीच समजत नाही. आणि मारुतीराया तो तर आज एक शब्द बोलत नाही. मारुतीरायानं पुन्हा घट्ट डोळे मिटून घेतले. सोमालाही आता उमजेना, मी काय करू, मुलांना काय सांगू. मुलांना सांगण्याची तशी गरजच नाही आहे. मुलांना आधीच सगळं समजलेलं आहे आणि मुलं आपली आपली ध्यानात बसलेली आहेत. रात्र उलटून गेली. पहाटेला रात्रभर सोमा तशी जागीच होती. तिला काही सुचलंच नव्हतं. पहाट कधी होते आणि मी कधी रस्ता धरते अरण्याचा असं तिला झालं होतं. जड अंतःकरणानं तिनं पाण्याची सुरई घेतली, थोडे फळं एका टोपलीत भराभर भराभर काढले आणि ती त्या अरण्याच्या वाटेनं चालू लागली. ती धावत गेली त्या डोंगरावर जिथं माता आणि श्रीराम दोघंच बसले होते. सोमाला दिसले ते श्रीराम आणि माता सीता. माता सीताचा हात हा श्रीरामाच्या एका हातावर अशा पद्धतीनं ठेवण्यात आलेला होता आणि दोघंही गहिऱ्या ध्यानात होते. मातेला तिची चाहूल लागली आणि हळूच तिनं किलकिलेसे डोळे उघडण्याच्या आधी सोमा असं एक हळूच साथ तिला दिली.
डोळे उघडलेले नव्हते, पण सोमाची चाहूल मातेला कळली होती. सोमा, मी किती कृतज्ञता तुझी व्यक्त करू ग. तू किती काळजी घेतेस माझी. सांभाळ स्वतःला, मुलांना, सगळ्यांना तुला जपायचंय ना. मातेचा कंठ तसा दाटून आला होता. सोमानी हळूवार फळं तिथे ठेवले. तिने त्यांना दंडवत प्रणाम केला आणि तशीच ती माघारी वळली. काही पावलं चालून गेली तोच तिला असं जाणवलं की माता मला आता कुठल्या तरी एका अदृश्य शक्तीनं स्वतःकडे ओढतात आहे. आणि तिनं मागे वळून बघितलं. मागे वळून बघताच तिला जाणवलं एक प्रकाशाचा प्रचंड झोत आभाळातून खाली येतोय. प्रकाशाची नदी वाहते. प्रकाशच प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. प्रकाशाचं इंद्रधनुष्य आणि प्रकाशाची सगळीच आभाळात आसमंतात एक असा प्रकाश जो अद्भुत आहे, जो मी कधी माझ्या आयुष्यात बघितलेलाच नाही. आणि माता आणि श्रीराम यांच्यावरही नुसता प्रकाश, फक्त प्रकाश आणि प्रकाश. काय झालंय? तिनं तसंच तिथंच खाली ती कोसळली आणि ती बघत राहिली. तिला फक्त आणि फक्त प्रकाश दिसत होता. श्रीराम बाजूला बसले होते, पण त्यांचंही रूपांतर हे प्रकाशातच झालेलं होतं. आणि मातेचं अस्तित्व तर संपूर्णपणे प्रकाशाच्या राज्यात विलीन झालेलं होतं. माता आता होतीच कुठे? माता तर त्या राज्यात निघून गेली होती. क्षणभर काय सुरू आहे हे तिला कळलं नाही, पण तिने ते अद्भुत दर्शन याची डोळी याची देही घेतलं. जड अंतःकरणानं कसं तरी सांभाळत सांभाळत तिला मुलांपर्यंत पोचायचं होतं. तिला जाणवत होतं की कुठेतरी मारुतीराया माझी वाट बघतोय, मुलं माझी वाट बघतात आहे, त्यांना ही गोष्ट मला सांगायची आहे, नेमकं काय झालंय ते. आणि ती हळूवारपणे पावलं टाकत अगदी जड अंतःकरणानं स्वतःचं शरीर खेचत मुलांजवळ आली आणि ती सगळी गोष्ट आता आपण सांगायची आहे तोच तिथे लक्ष्मण पोचले. आणि लक्ष्मण आणि मारुतीराया यांना तिनं ती गोष्ट सांगितली. लक्ष्मण तिथे तसाच ऐकताच धावत गेला त्या डोंगराकडे.
मारुतीरायाला ती सगळी बातमी कळली. मारुतीरायाच्या डोळ्यातनं आसवं, मुलांच्या डोळ्यातनं आसवं. त्या दिवशी तर लक्ष्मण आणि श्रीराम आले नाही, पण त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी प्रभू श्रीराम लक्ष्मणाबरोबर येताना तिला दिसले. ती दरवाजात उंबरठ्यातच बसून होती मुलांच्या सोबत. जसे जसे श्रीराम तिच्या जवळ येत होते तसं तसं तिला वाटत होतं की माता सीताच येतात आहेत. श्रीराम आणि माता सीता तिला एकच जाणवत होते. नावे हे श्रीराम नाही, या माता सीताच आहेत. पण जशी जशी ती आकृती तिच्या जवळजवळ येऊ लागली तसं तसं तिला जाणवलं हे श्रीराम आहेत, माता सीता नाहीत. आणि ती घट्ट जाऊन आता तिनं त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि तिच्या डोळ्यातनं आता आसवं ओघळायला लागली. माता सीता गेल्या ना, माता सीता गेल्या. ती रडायला लागली. तिला हुंदका आवरत नव्हता. तिच्या डोळ्यातनं नुसते अश्रू आणि अश्रू. श्रीरामाच्या चरणावर ती अभिषेक करत होती. श्रीरामानं खाली वाकून सोमाला हळूच उचललं आणि तिच्याकडे अत्यंत प्रेमानं बघताच सांगितलं, सोमा अगं तू असं म्हणायला नको ग की माता सीता गेल्या. माता सीता गेल्या असत्या तर हे जग संपलं असतं. सीता म्हणजेच हे विश्व आहे, हे जग आहे ग, आणि जग म्हणजेच सीता आहे. आज मला वाटतं मी इथेच थांबावं. ही गोष्ट आपल्याला पचायलाही थोडी वेगळी आणि कठीण जाते. असो, इथेच थांबते आणि आपल्याला ध्यानाकडे घेऊन जाते. आपण अनेक गोष्टी माता सीतेच्या बद्दल ऐकल्या होत्या की त्यांनी अग्निपरीक्षा दिली, त्यांच्यावर आरोप केला गेले, अनेक मिथकं आपल्यापर्यंत एका पिढीनं दुसऱ्या पिढीकडे पोचवावी तशी पोचवलीत. अनेक गोष्टी असतात त्या एकाच्या कडून दुसऱ्याकडे जातात तेव्हा त्याच्यात अनेक याच्या भर टाकण्यात येते. याच गोष्टी इथे आनंदाचे हजार बीजांकुरामध्ये जेव्हा मी त्याचं ट्रान्सलेशन केलं तेव्हा मला उलगडलं की असं काहीच झालेलं नव्हतं, कुठलेही आरोप मातेवर केले गेले नव्हते, मातेनं कुठलीही अग्निपरीक्षा दिलेली नव्हती. मातेचं जे जाणं होतं ते प्रकाशाच्या राज्यात मातेनं हळूवारपणे, जसं आपण एका घरातून दुसऱ्या घरात जातो ना, तशा माता प्रकाशाच्या राज्यात गेलेल्या आहेत. आणि हीच गोष्ट मातेनंही सांगितलेली आहे. असो मास्टर्स, केवळ स्त्री शक्ती ही कमी आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न एक युग बदलत जातं आणि दुसरं युग येतं तेव्हा हा केला जातो. आणि त्याच्यासाठी की महाराणीला सुद्धा या यातना भोगाव्या लागल्या आणि तिच्यावरही श्रीरामाचा विश्वास नव्हता, अशा पद्धतीचे अनेक मिथकं पसरवण्यात आली. तुलसीदासांनी जेव्हा जन्म घेतला तेव्हा माहिती आहे आपल्याला या सगळ्या गोष्टी, पण त्यांनी जे स्क्रिप्ट लिहिलं गेलं ते सुद्धा पूर्णपणे विश्वासमोर आणलं गेलं नाही. असं इथेच थांबते आणि.